नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 10 प्रसिद्ध मंदिरे. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्या क्रमांकावर आहे शिर्डी साईबाबा मंदिर. शिर्डी हे साईबाबांचं पवित्र तीर्थस्थान आहे. हे मंदिर अहिल्यानगर शहरापासून सुमारे 85 किलोमीटर अंतरावर आहे. साईबाबा श्रद्धा, संयम आणि मानवतेचे प्रतीक आहे. येथे साईबाबांची समाधी असून सबका मालिक एक हा संदेश केंद्रस्थानी आहे. धर्म, जात, भाषा या पलीकडे जाणारी भक्ती येथे अनुभवास येते. शिर्डी हे भारतातील प्रमुख आध्यात्मिक तीर्थस्थान मानले जाते. दुसऱ्या क्रमांकावर आहे सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. सिद्धिविनायक मंदिर मुंबई शहरात दादर येथे स्थित आहे. सिद्धिविनायक गणपती नवस पूर्ण करणारा देव मानला जातो. उजव्या सोंडेची गणेश मूर्ती हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. देशातील अनेक मान्यवर येथे दर्शनासाठी येतात. हे मंदिर मुंबईच्या श्रद्धेचे केंद्र मानले जाते. तिसऱ्या क्रमांकावर आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. त्र्यंबकेश्वर मंदिर नाशिक शहराजवळ स्थित आहे. हे मंदिर नाशिक शहरापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. त्र्यंबकेश्वर हे भगवान शिवाचे पवित्र ज्योतिर्लिंग आहे. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. गोदावरी नदीचा उगम याच ठिकाणाहून होतो. हे स्थान आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आहे. चौथ्या क्रमांकावर आहे शनी शिंगणापूर मंदिर. शनी शिंगणापूर हे अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. हे मंदिर अहिल्यानगर शहरापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर आहे. शनिदेवाच्या श्रद्धेसाठी हे स्थान जगप्रसिद्ध आहे. येथे शनिदेव उघड्यावर पूजले जातात. गावात घरांना दारे नसण्याची अनोखी परंपरा आहे. हे ठिकाण विश्वासाचे जिवंत उदाहरण मानले जाते. पाचव्या क्रमांकावर आहे तुळजापूर भवानी मंदिर. तुळजापूर मंदिर धाराशिव जिल्ह्यात स्थित आहे. हे मंदिर धाराशिव शहरापासून सुमारे 45 किलोमीटर अंतरावर आहे. आई तुळजाभवानी महाराष्ट्राची कुलस्वामिनी मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची ही आराध्य देवी होती. हे देवीचे शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. शक्ती आणि संरक्षणाचे प्रतीक म्हणून देवीची पूजा होते. सहाव्या क्रमांकावर आहे पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर. पंढरपूर हे सोलापूर जिल्ह्यातील शहर आहे. हे मंदिर सोलापूरपासून सुमारे 75 किलोमीटर अंतरावर आहे. पंढरपूर हे वारकरी संप्रदायाचे प्रमुख केंद्र आहे. विठ्ठल मूर्ती कटीवर हात ठेवून उभे आहे. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांची परंपरा येथे जिवंत आहे आणि लाखो भक्त आषाढी वारीसाठी पंढरपूरला येतात. सातव्या क्रमांकावर आहे कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर शहरात स्थित आहे. देवी महालक्ष्मीचे हे प्राचीन शक्तिपीठ आहे. स्वयंभू मूर्ती असल्याचे मानले जाते. समृद्धी आणि शक्तीचे देवी म्हणून पूजले जाते. मंदिराची वास्तुशैली अत्यंत सुंदर आहे. आठव्या क्रमांकावर आहे जेजुरी खंडोबा मंदिर. जेजुरी मंदिर पुणे जिल्ह्यात स्थित आहे. हे मंदिर पुणे शहरापासून सुमारे 48 किलोमीटर अंतरावर आहे. खंडोबा महाराज हे अनेकांचे कुलदैवत आहे. डोंगरावर वसलेले हे भव्य मंदिर आहे. हळदीची उधळण ही येथील खास परंपरा आहे.
आणि सोन्याची जेजुरी म्हणून हे स्थान ओळखले जाते. नवव्या क्रमांकावर आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग. भीमाशंकर मंदिर पुणे जिल्ह्यात आहे. हे मंदिर पुणे शहरापासून सुमारे 110 किलोमीटर अंतरावर आहे. भीमाशंकर हे भगवान शिवाचे ज्योतिर्लिंग आहे. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. भीमा नदीचा उगम येथे होतो. निसर्ग आणि अध्यात्म यांचा संगम येथे दिसतो. दहाव्या क्रमांकावर आहे सप्तशृंगी देवी मंदिर. सप्तशृंगी मंदिर नाशिक जिल्ह्यात आहे. हे मंदिर नाशिक शहरापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावर आहे. सप्तशृंगी देवी हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. 7 पर्वतरांगांवर वसलेले हे मंदिर आहे. सप्तशृंगी देवी हे 18 हातांची मानली जाते. हे स्थान शक्ती आणि साहसाचे प्रतीक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.